त्याच्यावर कुठलंही किटाळ नाहीये सफेद सफेदच आहे ना अभिनेते नाना पाटेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर भाष्य करताना म्हटले की राज्याच्या राजकारणात खूप कमी मंडळी आहेत ज्यांच्यावर कोणताही ठपका नाही त्यापैकी एक म्हणजे एकनाथ शिंदे हे विधान नाना पाटेकर यांनी मीडियासमोर केले ज्याला एक प्रकारे टोमणा म्हणून पाहिले जात आहे त्याच्यावर कुठलंही किटाळ नाहीये हे सफेद म्हणजे सफेदच आहे हे काही डाग नाही आणि मला असं वाटतं हे सांभाळणं फार कठीण असतं रे बरं कुठली पदं तुम्ही मुख्यमंत्रीपद सुद्धा तुमच्याकडे कोणी असं बोर्ड दाखवू शकत नाही याच्यापेक्षा अजून काय लागतं फार मला मी फार म्हणजे देवेंद्र आहेत अजित आहेत देवेंद्रसुद्धा माझे अतिशय चांगले मित्र आहेत अजित हे पण ह्याना मी खूप आधीपासून ओळखतो खूप आधीपासून म्हणजे खूप आधीपासून आधी साधे कार्यकर्ते होते तेव्हापासूनच जे सातत्य आहे त्याची कमाल आहे आणि पुन्हा तसंच बोलणं तसंच वागणं तसंच राहणं मुख्यमंत्री झाल्यानंतर थोडं कपड्यामध्ये फरक पडतो तो होतो त्याला नाही लगा पण अदरवाईज असे मित्र असणं आनंद आहे